जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य.
दुसरं नाव समोर न येता सर्वांनी मीटिंगमध्ये एकच नाव आणलं आणि ते लगेचच मान्य झालं. ते अर्थातच आदरणीय पद्मश्री गिरीशजी प्रभुणे. जोरदार टाळ्या वाजवूया. मी रोटरी थ्री
रोटरियन संतोषजी मराठे, आपले प्रमुख पाहुणे आणि समाजकार्याची अखंड वाटचाल करणारे ज्येष्ठ समाजसेवक गिरीशजी प्रभुणे सर, माननीय विलासजी लांडे पाटील, आमचे डिस्ट्रिक्ट डायरेक्टर संतोषजी परदेशी, आमचे प्रमुख पाहुणे RCC समुपदेशक श्री मारुतीराव जाधव सर, डिस्ट्रिक्ट अध्यक्ष, सचिव, पदाधिकारी आणि मेंबर्स, तसेच आमचे RCC chair Anandji Kulkarni sir, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या first lady Tanuja Marathe madam, rotary club of डायनॅमिक भोसरीतर्फे अध्यक्ष म्हणून डॉक्टर संतोष मोरे आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. RCC conference म्हणजे समाजसभा मेळावा ही एक असा उपक्रम आहे की जो आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये डिस्ट्रिक्ट 3131मध्ये बऱ्याच वर्षानंतर होत आहे आणि हा बहुमान आम्हाला या ठिकाणी मिळाला याबद्दल आम्हाला खरंच खूप आनंद वाटतो. पण हे एवढा मोठा कार्यक्रम करणं हे काही तोंडाचं माप नव्हतं. त्यासाठी त्याची सुरुवात खरं म्हणजे जेव्हा आम्ही इन्स्टॉलेशनचा प्रोग्राम आम्ही जेव्हा शपथ घेतली अध्यक्षपदाची त्याच्यानंतर सुरू झालं. पण आमच्या क्लबची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. आमचा क्लब हा आता यावर्षी आमचं 5वं वर्ष आहे. या आधीचे जे काही प्रेसिडेंट होऊन गेले, आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय डॉक्टर अशोक कुमारजी पगारिया, त्यानंतर आलेले रोटरियन रामदासजी जैन, त्यानंतर आलेले आमचे माऊली शेठ विधाते, त्यानंतर गेल्या वर्षी प्रेसिडेंट असलेले आमचे दीपकजी सोनवणे, जे की या कार्यक्रमाचे कन्व्हेनर आहेत, ह्या सगळ्यांनी स्टेप बाय स्टेप दरवर्षी हळूहळू हळूहळू आपल्या क्लबची उंची वाढवत नेलेली आहे. गेल्या वर्षीचा जर विचार केला तर गेल्या वर्षी सोनवणे सरांच्या काळामध्ये जवळपास 50 लाखाची कामे या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ डायनामिक भोसरीने या भोसरीच्या आणि आसपासच्या एरियामध्ये केलेली आहे. त्याच्यामुळे एक बेंचमार्क आता आमच्या क्लबचा सेट झालेला होता. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा आमच्या अध्यक्षपदाची आणि सचिवपदाची सूत्रे हातात घेतली तेव्हा एक आम्हाला एक दडपण होतं आमच्या त्याचबरोबर वेगवेगळ्या शाळांना रंगरंगोटी करणं, या छोटे छोटे कार्यक्रम केलेले आहेत. आणि शाळांना काही स्मार्ट TV भेट देणं, एज्युकेशन किट वाटप करणं, अशा प्रकारचे भरपूर काही कार्यक्रम छोटे छोटे आम्ही केलेत. पण आम्हाला कुठेतरी एक खंत होती की हे तर आहेच, याचं कुठेतरी रिकग्निशन होते, पण आपण आपल्या हातनं असं काहीतरी व्हायला पाहिजे की जे डिस्ट्रिक्टमध्ये काहीतरी नावाजलं जाईल किंवा डिस्ट्रिक्टचा कुठला तरी असा एक इव्हेंट आपण ऑर्गनाईज करावा आणि त्याचा होस्ट क्लब व्हावं असं आम्हाला वाटत होतं. कारण आमचे माऊली सर म्हणायचे की आम्ही दर डिस्ट्रिक्टच्या प्रोग्रामला जातो, अनेक क्लबला आपण को होस्ट होतो, पण आपण किती दिवस आता को होस्ट व्हायचं, आपण पण काहीतरी होस्ट केलं पाहिजे, असं एक भावना त्यावेळेस निर्माण झाली. आणि आम्ही जे काही गेल्या वर्षी प्रोजेक्ट केले होते त्यासाठी आम्हाला जो आमचा पारितोषिक वितरण सोहळा होता पुण्यामध्ये झालेला कॅम्पमध्ये, त्या ठिकाणी आम्हाला 3 पारितोषिकं मिळाली आमच्या क्लबला आणि आमचा उत्साह द्विगुणित झाला. त्याच कार्यक्रमामध्ये आम्हाला आमचे जे कम्युनिटी आणि इकॉनॉमिक डायरेक्टर आहेत संतोषजी परदेशी हे भेटले. त्यांची ओळख मला कन्व्हेनर सरांनी आमच्या करून दिली. त्या ठिकाणी मी माझी ही खंत त्यांना, म्हणजे इच्छा जी होती माझी ती मी त्यांना बोलून दाखवली की आम्हाला डिस्ट्रिक्टचा एखादा प्रोग्राम होस्ट करायला मिळाला तर आम्हाला खूप चांगलं वाटेल. त्यांच्या तोंडातून लगेच उद्गार निघाले की तुम्ही RCC conference host करा, कारण RCC conference बरेच वर्ष झालेली नाही. आणि तिथून एक ही ठिणगी पेटली. त्यानंतर त्याच कार्यक्रमामध्ये आमचे DG आम्हाला भेटले. DGना आम्ही सांगितलं की आम्ही RCC conference host करू शकतो का? ते म्हटले आम्हाला तुमच्या क्लबवर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही हे होस्ट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि तिथून ही सुरुवात झाली. खरं म्हणजे हे आम्ही केलं असं म्हणता येणार नाही, कुठली तरी एक अदृश्य शक्ती याच्या पाठीमागं होती आणि ती आमच्याकडनं करून घेत गेली आणि आज हा दिवस आपण या ठिकाणी पाहतोय. त्यानंतर आम्हाला एका प्रोग्राममध्ये आमचे RCC अध्यक्ष जे आहेत आनंद कुलकर्णीजी भेटले, तिथं पण त्यांची ओळख झाली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की ठीक आहे आपण करूया, मी तुम्हाला सर्वतोपरी मदत करेल. आता हे सगळं बॅकग्राऊंड डिस्ट्रिक्टचं तर तयार झालं, पण आता खरा प्रॉब्लेम होता आमचा की इकडं भोसरीमध्ये आम्ही कुठं घेऊ ती कॉन्फरन्स, असा एखादा व्हेन्यू कुठला तरी भेटला पाहिजे आपल्याला. म्हणून आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि सदैव माझ्यावर अगदी मुलासारखं प्रेम करणारे आमचे जे आमदार आहेत विलासजी लांडे पाटील, त्यांना आम्ही भेटलो. त्यांनी आजपर्यंत मला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत केली. माझ्या कॉलेज हॉस्पिटलचं उद्घाटन असो किंवा आजचा हा कार्यक्रम असो, अख्खं कॉलेज त्यांनी आम्हाला अशा पद्धतीने दिले की आम्ही 8 दिवस असे वावरतोय की जसं काय आमचीच प्रॉपर्टी आहे. आणि त्यांच्या शब्दावर त्यांच्या शब्दावर एकाही कर्मचाऱ्याने आम्हाला विचारलं नाही की तुम्ही इथं का आलाय आणि हे काय करताय, इथं काय करताय. म्हणजे मला असं वाटलं होतं की हे जे लायब्ररी आहे, लायब्ररीच्या पाठीमागे स्वयंपाकाची व्यवस्था आम्ही केलेली आहे. मला वाटलं होतं की आता कॉलेजची मॅनेजमेंट आम्हाला तिथं परवानगी देणार नाही, कारण ते सगळं घाण होणार आहे स्वयंपाकाने. पण तिथं पण आम्हाला कोणी विचारलं नाही. आम्ही ते करू शकतो का करा, हे करू शकतो का करा, ते करू शकतो का करा. अगदी कालपर्यंत विलास शेठ मला विचारत होते की अजून मी काय करायचं सांगा मला. इतकं प्रेम त्यांनी आम्हाला या कॉन्फरन्ससाठी दिलेलं आहे आणि त्याबद्दल जोरदार टाळ्या होऊन जातात. त्यांचे म्हणावे तेवढे आभार मला कमी पडत आहे. तर त्यांना आम्ही भेटलो त्यांच्या वास्तुशांतीच्या दिवशी आणि आम्ही सांगितलं की असा असा एक प्रोग्राम आम्हाला या ठिकाणी जिल्ह्यात करायचा आहे, तर काय करू शकतो. ते म्हणले तुम्हाला काय पाहिजे काय, आणि ते स्वतः इथं आले, इथल्या सगळ्या मॅनेजमेंटला आमच्या समोर सांगितलं यांना काय पाहिजे ते करू द्या, त्यांना काय पाहिजे ते द्या, काय लागेल ते आपली मदत आपण सगळे करू. आणि तो आमच्यासाठी खूप मोठा पाठीवर शाबासकीचा थाप होती, ज्याच्यामुळे आम्हाला आमचं बळ खूप वाढलं आणि त्यानंतर आमचा प्रोग्रामला खरी सुरुवात झाली. म्हणजे लक्षात घ्या, आमचे प्रांतपाल संतोषजी मराठे, त्याचबरोबर आमचे डायरेक्टर संतोषजी परदेशी, मी तिसरा अध्यक्ष डॉक्टर संतोष मोरे, या तीन संतोषनी आम्हाला आनंद कुलकर्णी दिले, म्हणजे आनंद दिला. आणि त्या आनंदामुळे काय झालं माहिती का, त्या आनंदामुळे आमचे मनोबल वाढलं. आणि इथे बसले योगेश गाडेकर आमचे सेक्रेटरी, त्यांच्या नावाने योग आला जुळून आणि हा RCCचा दीपक जो कन्व्हेनर आहे आमचे, तो दीपक आज लागलेला आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटतोय. RCC अशा पद्धतीने अस्तित्वात आली. म्हणजे आम्ही केलं, करत गेलो करत गेलो, फ्लोमध्ये गेलो आणि सगळे जुळून आलं. म्हणजे कुठली तरी अदृश्य शक्ती आमच्या पाठीमागे होती, त्यांनी आम्हाला बळ दिलं आणि एवढे सगळे हे दूत देवदूत आम्हाला आणून दिले आमच्या समोर, त्यामुळे आम्ही RCC conference करू शकलो. मित्रांनो, RCC ज्या परदेशी सर म्हणले मला की तुम्ही RCC conference hold करा, होस्ट करा, त्यावेळेस मला RCC काय हे पण माहीत नव्हतं. मला असं वाटत होतं RCC म्हणजे डॉक्टर पण येऊ शकतात, प्रोफेसर पण येऊ शकतात, इंडस्ट्रियलिस्ट पण येऊ शकतात, त्यांची RCC होऊ शकते. पण आमची एक मीटिंग झाली FC रोडला, त्यावेळेस आनंद सर आले ते कुठे, त्यांनी सांगितलं की RCC यांची ही नसते, RCC हे असते जो समाजाचा घटक समाजसेवा करतोय, जसं की आशा वर्कर झालं, नर्सेस झाले, की जे की तुमचे कॉमन रोटरी होऊ शकत नाहीत किंवा त्यांना फीस द्यायला परवडत नाही किंवा ते आर्थिक सहाय्य तुम्हाला करू शकत नाहीत, अशा लोकांना जोडून घेऊन त्यांच्या मार्फत तुम्ही RCC, त्यांच्या मार्फत तुम्ही समाजसेवा करू शकता. हा कन्सेप्ट जेव्हा मला क्लिअर झाला त्याच्यानंतर मला घरी याची रूपरेषा कळली आणि त्या पद्धतीने RCC आले. माझ्या मते आता मी जेवढा काही अभ्यास केला, आमचे जे RCCचे समुपदेशक आहेत त्यांनी RCCवर पुस्तक लिहिलेलं आहे, त्याचं प्रकाशन आपण थोड्या वेळात करणार आहे. त्यांनी मला PDF पाठवले, ते मी ते पुस्तक वाचलं. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की रोटरी RCC जे आहेत हे रोटरीचे हात आणि पाय आहेत. रोटरी फक्त संकल्पना राबवते, कल्पना करते आणि ती प्रत्यक्षात उतरवायचं काम जे आहे ते आपले RCC member म्हणजे ग्राउंड लेवलचे मेंबर्स करत असतात, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊया. मग या सगळ्यांना कुठेतरी एका प्लॅटफॉर्मवर आणावं आणि त्यांना पण काहीतरी गरजा आहेत, त्यांचे पण काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत, त्याच्याबद्दल त्यांना पण काही नॉलेजची गरज आहे. अशा नॉलेजच्या गरजेसाठी म्हणून ते आपण ह्या एक प्लॅटफॉर्म तयार केला आणि आजचा हा कॉन्फरन्सचा हा घाट आपण घातलेला आहे.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कोण असावे याबद्दल पण आमचा उहापोह झाला आणि नन अदर दॅन फक्त आणि फक्त गिरीशजी प्रभुणे सरांचं नाव समोर आलं आणि ते आम्ही पाहिलं. गिरीशजी प्रभुणे सरांबद्दल सांगायचं झालं तर ते पद्मश्री अवॉर्डी आहेत आणि त्यांनी पासे पारधी समाजासाठी अख्खं जीवन वेचलेलं आहे. त्यांचा जो आहे कार्य त्यांचं जे कार्य आहे त्याला आपण शतशः नमन केलं पाहिजे. खूप जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. आणि कुठलंही काम असं मोठं काम मित्रांनो एकट्याने होत नसतं. आम्हाला असेच 12 क्लब जिथं मी यांचे नावं लावलेले आहेत सगळ्यांचे, हे 12 क्लब माझे आमचे कोस्ट म्हणून समोर आले. त्यांना मी फक्त एक शब्द टाकला, त्याच्या आधी आम्ही त्यांना प्रत्येकाला कोस्ट झालो होतो. त्यामुळे आम्ही ते कोस्ट होतानाच त्यांना सांगितलं होतं, आम्ही आता तुम्हाला कोस्ट होतोय पण आमची RCC conference असणार आहे, तिथं तुम्हाला कोस्ट व्हायला लागणार आहे, देणार आहेत की नाही? ते म्हणले हो देणार आहे. आणि सगळे आले, मला कुणालाही फॉलोअप घेता आलं नाही, घ्यायची गरज पडली नाही. आणि हेच नाही, आता कसं असतं, आपण जेव्हा कोस्ट होतो एखाद्या क्लबची तेव्हा आपलं काम असतं की फक्त पैसे दिले आणि संपलं, असा विषय राहिला नाही. हे कोस्ट सगळे जे माझे मित्र आहेत कोपने सक्रिय सहभाग घेतला. म्हणजे मला आज सांगायला आनंद वाटेल की आपण या ठिकाणी 7 हॉल ठेवलेले आहेत ब्रेकआउट सेशनची. तर प्रत्येक 7 हॉलची जबाबदारी प्रत्येक प्रेसिडेंटने घेतलेली आहे. एक एक हॉलची जबाबदारी एक एक प्रेसिडेंटने नावे दिलेली आहे आणि ते व्यवस्थित पार पाडणार आहे. त्यांना आता हा उद्घाटनाचा कार्यक्रम झाला की आमचं काम संपलेलं आहे, आम्ही एन्जॉय करणार आहे. सगळं काम करणार आहे ते आमचे कोस्ट काम करणार आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि त्याचबरोबर सगळ्यात सर्वात शेवटी माझे जे सगळे सहकारी आहेत, जे माझे जीवाभावाचे मित्र आहेत, त्यांनी रात्रंदिवस कष्ट करून जवळपास आता 8-10 दिवस झाले आम्ही इथं रोज कॉलेजला येतोय, रात्रंदिवस कष्ट करून त्यांनी हे सोहळा उभारण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्यांनी उलट मला रात्री 8 वाजता 11 वाजता सांगितलं, सर तुम्ही जा झोपा, तुमचं डोकं दुखतंय ना, तुम्ही झोपा, आम्ही सगळं करतो. आणि हे सगळे लोक रात्री 2 वाजेपर्यंत तिथं काम करत होते आणि त्यानंतर आपल्याला हा आजचा दिवस बघायला भेटतोय. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मी खूप खूप स्वागत करतो. वेळ खूप झालेला आहे, त्याच्यामुळे अजून माझं भाषण मी आता आटोपतो घेतो. मी आमचे कन्व्हेनर आणि स्वागत अध्यक्ष जे आहेत दीपकजी सोनावणे सर यांना मी अशी विनंती करतो की सर्व प्रमुख पाहुण्यांना त्यांनी डायसवर घेऊन यावं आणि आपण पूजा करूया. धन्यवाद.
धन्यवाद संतोषजी. अतिशय उत्स्फूर्त, कुठलाही कागद समोर न ठेवता अगदी मनापासून आलेले हे बोल करण्यासाठी सर्वप्रथम भक्ती आणि शक्तीचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून आणि त्यानंतर समोर असलेल्या हिरवं छत्र किंवा छत्री वृक्ष अर्थात ग्रीन अम्ब्रेला ट्रीला जल अर्पण करून स्थानापन्न व्हायचे.
नमोऽस्तु ते दीपज्योतिर्नमो.
संस्थापक, स्वराज्याची मशाल मनामनात ज्यांनी पेटवली त्या जिजाऊंचं व्यक्तिमत्व अर्थात धैर्य, शौर्य आणि जिद्द. आनंद या शैक्षणिक संकुलामध्ये हा गरजूंसाठी आर्थिक सामुदायिक विकास मोहीम राबवण्याचा कार्यक्रम दोन या सोहळ्याचं सर्वांच्या उपस्थित. धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवूया. उद्घाटन. भक्ती आणि शक्ती अर्थात आत्मविश्वासातून येणारी परमेश्वर फक्त मनगटातील ताकद नव्हे, कारण ती क्षणभंगूर असते. मनामनातील भक्ती ही चिरंतन शक्ती देत असते. अशा या भक्तिशक्ती.